शहरातील स्मशान भूमीतून महिलेच्या अस्थिंची जळगाव शहरातील सोन्याच्या लालसे वृद्ध महिलेच्या अस्थिंची चोरी केल्याचा के धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय गायत्रीनगर येथील छबाबाई काशीनाथ पाटील यांचे वृद्धापकाळानं निधन झाल्यानंतर सोमवारी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आला होता मयत छबाबाई पाटील यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने त्यांच्या इच्छेनुसार काढण्यात आले नव्हते याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी सोमवारी रात्रीच स्मशानभूमीतून त्यांच्या अस्थितील डोक्याच्या हाताचा आणि पायाचा भाग चोरून नेल्याची घटना घडली आहे या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून पाटील कुटुंबियांनी महापालिकेच्या सुरक्षेच्या व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आमदार सुरेश भोळे यांनीही महापालिकेवर ताशेरे ओढले असून मेलेल्या नागरिकांची सुरक्षित नाही ही लाजीरवाणी बाब असल्याचं मत व्यक्त केलंय सदर प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नसला तरी चोरट्यांचा शोध घेणं ही पोलिसांसमोर मोठी जबाबदारी आहे दरम्यान पाटील सोड नको फक्त आमच्या आईच्या अस्ती परत करा अशी भावनिक मागणी केली आहे तसेच स्मशान भूमीत तत्काळ सीसीटीव्ही आणि सुरक्षा रक्षक नेमावेत अशी मागणी नागरिकांकडून होती या परिवारासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी यांनी आमच्या सासूबाई छबाबाई काशीनाथ पाटील गायत्री नगर मेरून यांची आज विस याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही पण ते फक्त त्यांनी आस्थी द्यावा ही आमची भावनिक भावना आमची दुखवू नये हेच आमचं आहे पुढे आमच्यावर जर हे झालंय तर दुसऱ्यांचा दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे महानगर महानगरपालिकेला एकच विनंती त्यांनी वॉल कंपाऊंड सीसीटीव्ही कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावं म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही त्यांचं सोनं हे त्यांना त्यांची शेवटची इच्छा होती त्यांचे जे जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला लावल्या आणि त्या बाया माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती सोन्याची टिकली नव्हती सोन्याची नथ सोन्याची टिकली सोन्याची टिकली नथ गळ्यातले मणी होते एक तोळ्याचे बाळ्या होत्या तीन ग्रॅमच्या आणि कुडकं होते आपले कुलडू वगैरे असं सरला राजेंद्र पाटील तुमच्या आईचं संध्याकाळी सहा वाजता निधन झालं आम्ही काल तिचा अंत्यविधी केला आज तिच्या तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या अस्थी या ठिकाण चोरीला गेलेल्या होत्या त्यामध्ये डोक्याचा पायाचा आणि हाताचा भाग आहे आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील स्थानिक नगरसेवक असतील महानगरपालिका प्रशासन असेल यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या हस्ती मिळावा म्हणून संबंधित पोटेश पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आई सारख्या असती त्या कोणाच्या सोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत सुरक्षा रक्षक आणि सुरक्षित त्या दृष्टीने या ठिकाणी सीसी कॅमेरे चोवीस तासाच्या हात लावावे जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही स्मशानभूमी मध्ये मेरुनच्या या ठिकाणी धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे अस्थि विसर अस्थि विसर्जन अस्थि गोळा करण्यासाठी परिवार आला होता मात्र या ठिकाणी अस्थिच मिळत नसल्याने गोंधळ उडालेला आहे नाही खरी काळंबे फासणारी घटना घडलेली आहे एकीकडे एक, एक पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यामध्ये खारी सरकार आल्या असताना अशी घटना त्यांना डोळ्याला बघायला मिळाली त्याच्यामुळे त्यांच्या भावना खूप तीव्र नाराजी झालेली आहे आणि सनातन धर्मानुसार आम्हाला आस्ते मिळून मला वाटतं त्याचं विसर्जन करतो आमचं एक आमच्या आत्म्यात शांती मिळते आमच्या ज्या भावना आहेत या भावनांचा मला वाटतं आदर झालेला आहे आज खरं त्यांनी जे सोनं काही थोडंफार असेल त्यांच्या आईची जी इच्छा होती की बाबा सोनं थोडंसं अंगावरती राहावं आणि मला वाटतं मुलांनी सोन्यांनी हो ते तसं सोनं राहू दिलं आणि त्या ठेवत असताना अंत्यविधी होत असताना मला वाटतं कोणीतरी कावळ्यांची नजर त्याच्यावरती राहिली आणि ही घटना घडलेली याच्यात महापालिका प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे इथे ज्या सुविधा आहे त्या सुविधा मला वाटतं कॅमेरे असतील वॉचमन असेल याची नोंद करणं खूप गरजेचं आहे आणि चोवीस तास मला वाटतं अशा घटना घडू नये कारण महापालिकेत पाहिलं असेल तर जनतेविषयी की आम्हाला रस्त्याची जी जिवंतपणे सुविधा नाही पण मेल्यानंतर मेल्यानंतरसुद्धा जर सुविधा मिळत नसेल तर जनतेच्या आज इथे प्र प्रचंड रोष बघायला मिळाला आणि महापालिकेने याच्यात लक्ष घालणं गरजेचं अशी परत घटना घडू नये ही काळजी महापालिके प्रशासने घेणं गरजेचं आहे दोषी कोण वाटत महापालिका दोषी तर बघा महापालिकेची जबाबदारी त्यांचा जो कर्तव्यातला एक पा... सेवा म्हणून जो आहे कि बा माणसाचा तुम्ही महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था कर घेत असताना मूलभूत सुविधा मधली एक स्मशानभूमीची सुविधा सुद्धा महापालिकेची जबाबदारी अंत्यविधीसाठी जागा पुरवणं तिथल्या पाण्याच्या व्यवस्था तिथली सर्व सुविधा ही महापालिकेची जबाबदारी पण बऱ्याच काही प्रायव्हेट संस्था मदत करतात त्याच्यामुळे महापालिकेच्याकडे दुर्लक्ष करते आणि आपली जबाबदारी नाकारते मराठी ही महापालिकेला जबाबदारी नाकारून चालणार नाही ही, ही जबाबदारी स्वीकारावी लागेल अशी माझी तर मागणी की याच्यात महापालिका दोषी असली पाहिजे कारण महापालिकेची जबाबदारी याच्यामध्ये करण्यासाठी आता दुसऱ्यांना कोणी आरोप करणार त्याच्यावरती कारण स्थानिक स्वराज्यामध्ये जितक्या महापालिकेच्या हातीतला भाग असेल त्या सर्व जबाबदारी महापालिकेची असते त्याच्यात लोकनायक न्यूज